जळगाव शहरातील कांचन नगरमधील नगरसेविका उज्ज्वलाताई किशोर बाविस्कर यांच्या निवासस्थानापासून मोठ्या संख्येने महिला सहभागी होत्या व ढोल ताशा व डीजे तालावर नाचत मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी प्रभागातील सर्व महिला भगिनी लीलाबाई राजपूत, रंजनाबाई राजपूत, सुनीताबाई राजपूत, कोमलबाई राजपूत, करिश्माबाई राजपूत, रायाबाई ओतारी, मनीषाबाई ओतारी, बबिताबाई धनगर, पुष्पाबाई राजपूत, सोनलबाई चौधरी, सरलाबाई सोनार, दिव्याबाई शिंपी, शारदाबाई सोनार, अलकाबाई सोनार, रुपालीबाई राजपूत, कल्पनाबाई राजपूत, प्रतिभाबाई कोळी, वंदनाताई कोळी, सोनीबाई कोळी, सारिकाबाई कोळी, पूजाबाई सोनार, सरलाबाई धनगर, जिजाबाई कोळी, चित्राबाई शिंपी, वंदनाबाई सोनार, कविताबाई राजपूत, भारतीबाई राजपूत, कल्पनाबाई राजपूत, सुनीताबाई कोळी, मंगलाबाई वारे, वर्षाबाई सोनार, मंगलाताई कोळी, अलकाबाई ठाकरे, आशाबाई महाजन, प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिक व मित्र परिवार, लहान मुलांनी आनंदात सहभागी झाले. किशोर रमेश बाविस्कर नगरसेवक, उज्ज्वला किशोर बाविस्कर नगरसेविका. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.